नमस्कार मंडळी, मी अजिता. काल गुढीपाडवा होता. दिवस खूप सुंदर संपन्न झाला. मुळातच सणवार आले की माझा उत्साह खूप असतो. आपले सणवार आपल्याला रिफ्रेश करण्यासाठी येतात, बरोबर? एक सण संपतो आहे तोपर्यंत दुसरा येतो. प्रत्येक सणाची वैशिष्ट्य वेगवेगळी असतात, पण प्रत्येक सण आनंद मात्र खूप देतो. गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. आदल्या दिवशी मी तयारी आणायला अर्थातच आगाशे स्टोअरमध्ये गेले. देवाची वस्त्र, नवीन टॉवेल आणि इतरही घरातील काही साहित्य आणायचं होतं. या स्टोअरचा ब्लॉग मी बनवलाच आहे. सर्व वस्तू एकदम प्रॉपर लावलेल्या असतात आणि आपल्याला इथे शॉपिंग करताना अगदी सहज आणि सोपं होऊन जातं. सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळण्याचं रत्नागिरीतील हे एक ठिकाण. अगदी सकाळच्या सूर्योदयापासूनच वातावरण खूप सुंदर होतं. होतं म्हणजे ते आपसूक आपल्याला वाटतंच जेव्हा आपला सण असतो. सकाळी मॉर्निंग वॉकला गेले असताना या ताईंच्या स्टॉलला गेले. यांचा महिला दिनानिमित्त मी ब्लॉग केला होता, तुम्हाला आठवतच असेल. ताईंकडून मस्त फुलं घेतली आणि मॉर्निंग वॉकहून घरी परतले. मॉर्निंग वॉकहून घरी परतताना हे नेहमीचं दृश्य असतं, हे धावत येणारच. त्यांच्याशी थोडंसं खेळून घरी येऊन थोड्या व्हॉट्सअपला शुभेच्छा दिल्या आणि मी माझ्या कामाला लागले. ताईंनी खूप चांगली फ्रेश फुलं दिली होती. बाजूच्या काकींनीसुद्धा आंब्याचा टाळा, त्यांच्याकडची फुलं असं सर्व दिलंच होतं. त्यामुळे गुढी उभारायची माझी सुरुवात अगदी सोयीस्कर झाली. हा कडुलिंबाचा पाला. या दिवशी आपण गुळासोबत कडुलिंबाचा पाला खातो. शरीरातील हानिकारक घटक यामुळे बाहेर पडतात. ही वनस्पती मानवी शरीरासाठी अतिशय उपयुक्त असते, शास्त्रात नमूद करण्यात आलं आहे. कडुलिंबाची पानं खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. तसेच वाढत्या उष्णतेपासून कडुलिंबाचा पाला संरक्षण करतो. आयुर्वेदानुसार कडुलिंब मानसिक तणाव आणि चिंता कमी करण्यात मदत करते. गुढीपाडव्याला त्याचं सेवन शुभ मानलं जातं. गुढी पाटावर थोडी तिरक्या दिशेने उभी करतात. आंब्याचा टाळा, झेंडूची माळ, बत्ताशांची माळ, कडुलिंबाचा पाला असं सर्व लावून एखादा ब्लाऊज पीस किंवा छोटीशी साडी गुढीला नेसवली जाते आणि गुढीची पूजा होते. यावेळी आमच्या ताईंनी दिलेली गंगा होती, त्यामुळे त्याने सुद्धा गुढीला स्नान झालं. सणासुदीला हे सर्व असं करत असताना घरात वातावरण किती प्रसन्न असतं ना.
प्रत्येक सणाची तयारी आणणं, ते सर्व काही सागरसंगीत आपण सण उत्साहाने साजरा करणं, यामध्ये आपले दिवस किती छान जात असतात आणि त्यामुळेच एक आयुष्याला वेगळी रंगसंगती येत असते. रोजचा तोच तोच रटाळपणा यामुळेच तो राहत नाही, बरोबर? छानपैकी गुढी उभारून नंतर मी नैवेद्याच्या तयारीला लागले. आज मी बासुंदी, पुरी, काजूगर बटाट्याची उसळ आणि वरणभात करणार होते. मंडळी, आपण रोज करतो ते जेवण आणि सणावाराचा नैवेद्य या चवीमध्ये किती फरक असतो ना? हे जेवण काही वेगळंच लागतं. त्यातून नैवेद्याचं ताट जर आपल्याला मिळालं तर केवढं अप्रूप असतं ना? म्हणतात ना, नैवेद्याचं ताट प्रत्येकाच्या नशिबात नसतं, बरोबर? आमच्याकडे नैवेद्याला कांदा लसूण वापरत नाहीत, त्यामुळे आज मी काजूगराची उसळ वाटण करून करणार नव्हते. जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता अशी फोडणी करायची आणि त्यावर मस्त काजूगर टाकायचे आणि बटाटे. आमच्या घरी मुलं काजूगर खात नाहीत म्हणून मला बटाटा जास्त घालावा लागतो. गरम फोडणीवर काजूगर आणि बटाटा जरा परतून घेऊन हळद, तिखट, मीठ टाकून छान परतून घ्यायचं. मस्त सर्व लागलं पाहिजे. त्यानंतर टोमॅटो घालायचा. टोमॅटोमुळे भाजीचा रस्सा दाट होतो आणि त्या चवीलासुद्धा खूप छान लागतं, म्हणून टोमॅटो वाटणाऐवजी घातलाच पाहिजे. त्यानंतर कोथिंबीर आणि खोबरं. या टोमॅटो, कोथिंबीर आणि खोबऱ्यामुळे भाजीचा रस्सा खूप छान होतो. म्हणजे वाटण न घालतासुद्धा आपल्याला पोळीसोबत किंवा भाकरीसोबत हा रस्सा वाढता येतो आणि तो चवीलासुद्धा छान लागतो. गरम मसाला किंवा गोडा मसाला थोडा आपण त्यामध्ये टाकला तर भाजीची टेस्ट अजून सुंदर होते. मी कोणत्याही उसळी या कुकरमध्येच करते, म्हणजे सतत शिजलंय का शिजलंय का पाहावं लागत नाही. एखादी शिट्टी झाली की छान भाज्या शिजतात, गॅसही खूप वाचतो. नैवेद्याचं वरणसुद्धा अगदी साधं असतं, फक्त जिरं, हिंग, मीठ आणि हळद.
त्यानंतर पुरी. हे सर्व करताना मला स्वतःला सुद्धा खूप छान वाटत असतं. रोजचं जेवण आणि नैवेद्याचं जेवण खरंच कमाल असते. या जेवणामध्ये आपण प्रत्यक्ष देवाला जेवायला वाढणार आहोत ही एक भावना मनामध्ये असते आणि त्यामुळे तो आनंद खूप वेगळा असतो. आणि जेवण करताना असा मनामध्ये जर आनंद असेल तर ते जेवण सुंदरच बनतं. सासूबाईंनी मस्त नैवेद्य दाखवला, मग आम्ही सर्व छान जेवलो. सकाळी गुढीची पूजा, देवाची पूजा, साईबाबांची आरती आणि त्यानंतर नैवेद्य, गुढीची आरती, या सर्वामध्ये दिवस अतिशय सुंदर संपन्न झाला. प्रत्येक दिवसाची, प्रत्येक सणावाराची एक सुंदर आठवण असते जी पुढच्या वर्षीपर्यंत मनामध्ये तरळत असते. संध्याकाळी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी भरली, खूप समाधान वाटलं. मंडळी, तुमचासुद्धा पाडवा गोड झालाच असेल. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.